नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहिल्यानगर येथील जिल्हाधिकारी कार्यालय आज बुधवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी बॉम्बने उडवून देण्याची धमकी देणारा ईमेल जिल्हाधिकारी कार्यालयाला प्राप्त झाल्यानं प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. या धमकीनंतर तातडीने सुरक्षा यंत्रणा सतर्क करण्यात आली आहे. धमकीचा मेल प्राप्त होताच जिल्हाधिकारी कार्यालयातील कामकाज काही काळासाठी ठप्प करण्यात आलं. कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना सुरक्षिततेच्या दृष्टीने बाहेर काढून एका ठिकाणी एकत्र करण्यात आलं. त्यानंतर बॉम्ब शोधक व श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले असून संपूर्ण कार्यालयाची सखोल तपासणी सुरू आहे. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून नागरिकांना परिसरात ये जा करण्यास निर्बंध घालण्यात आले आहे. आतापर्यंत कोणतीही संशयास्पद वस्तू आढळून आलेली नसल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र तपास पूर्ण होईपर्यंत सर्व खबरदारी घेतली जात आहे. दरम्यान हा धमकीचा मेल कोणी व कोणत्या उद्देशाने पाठवला याचा तपास सायबर सेल व पोलिसांकडून सुरू करण्यात आला आहे. प्रशासनाने नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवता सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहिल्यानगर.